ACTIVE MAHARASHTRA, आवाज जनतेचा.
56 खेडे पाणीपुरवठा योजनेचे प्रशासन घेतोय झोपेच सोंग. गेल्या 2 महिन्यापासून गिरणा डॅमची पाईपलाईन मस्तानी अम्मा दर्गा लेंडी नदी जवळील पाईपलाईन फुटल्या असल्याकारणाने नांदगावमध्ये पाण्याचा तुटवडा पाहता लाखो लिटर पाणी दररोजचे वाया जात आहे. तरी 56 खेडी पाणीपुरवठा योजनेचे श्याम मोरे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितले की या पाईपलाईनचे काम येत्या 2 दिवसात करू. या दरम्यान पाईपलाईनचे काम करण्यात येणार असून लाखो लिटर पाणी वाया जाणार असल्याचे नांदगाव शहरात गेल्या 2 महिन्यापासून 20 ते 25 दिवसाने पाणी पुरवठा केला जातो. गिरणा धरणातून आवर्तन देत असताना पाईपलाईन लिकेज होत आहेत. त्यामुळे पाणीपुरवठा करताना कुठलेही अधिकारी लक्ष देत नाही. ही पाईपलाईन दुरुस्ती केल्याने नांदगावकरांचे थोडेसे हाल कमी होतील. पाण्याने त्रस्त जनता हे पाणी वाया जातेय म्हणून हे प्रशासन झोपेचं सोंग घेतंय का, असा सवाल विचारत आहे.